ज्योतिषशास्त्रानुसार प्रत्येक राशीचे काही विशेष गुणधर्म असतात आणि त्या राशीनुसार काही उपाय केल्यास विद्यार्थ्यांना शिक्षणात यश मिळवणं सोपं होऊ शकतं. या व्हिडिओमध्ये आपण राशीनुसार विद्यार्थ्यांसाठी काही उपाय सांगितले आहेत. या उपायांनी नक्कीच विद्यार्थ्यांच्या आयुष्यात सकारात्मक बदल घडू शकतात. मेष रास. मेष राशीच्या विद्यार्थ्यांमध्ये आत्मविश्वास असतो, पण त्यांना संयम शिकवण्याची गरज असते. यश प्राप्तीसाठी त्यांनी दररोज सकाळी सूर्याला जल अर्पण करावं आणि ओम सूर्याय नमः या मंत्राचा जप करावा. तसंच अभ्यासाच्या टेबलवर लाल रंगाचा कपडा ठेवावा. दररोज सकाळी हनुमान चालिसाचे पठण करावे, विशेषतः मंगळवारी. वृषभ रास. वृषभ राशीच्या विद्यार्थ्यांनी शांत चित्ताने अभ्यास करणे गरजेचे आहे. यांनी शुक्रवारी देवी लक्ष्मीला खीर अर्पण करावी. अभ्यास करताना चांदीचा एक छोटा तुकडा जवळ ठेवावा. त्याचबरोबर घरात नियमितपणे धूप लावावे. चंदनाचा सुगंध उत्तम राहील. मिथुन रास. मिथुन राशीच्या विद्यार्थ्यांना संवाद आणि सर्जनशीलता वाढवणं गरजेचं आहे. या विद्यार्थ्यांनी बुधवारी हिरवे कपडे परिधान करावे. अभ्यासाची सुरुवात करण्यापूर्वी दररोज ओम बुधाय नमः या मंत्राचा 11 वेळा जप करावा. दररोज पक्ष्यांना भिजवलेले हरभरे खायला द्यावे. कर्क रास. कर्क राशीच्या विद्यार्थ्यांनी भावनिक स्थैर्य राखणे खूप महत्त्वाचे आहे. या विद्यार्थ्यांनी दर सोमवारी शिवलिंगावर दूध आणि पाण्याचा अभिषेक करावा. तसेच ओम चंद्राय नमः या चंद्रमंत्राचा रात्री 11 वेळा जप करावा. मुलांनी अभ्यास करताना मोती धारण करणं लाभदायक ठरेल. सिंहरास. सिंह राशीच्या विद्यार्थ्यांना आत्मनिर्भरता आणि चिकाटीची गरज असते. या विद्यार्थ्यांनी रविवारी सूर्याला जल अर्पण करावे. तसेच सोन्याच्या रंगाचा उपयोग करावा, जसं की पेन किंवा डेस्क डेकोरेशन, आणि ओम आदित्याय नमः या मंत्राचा जप करावा. कन्या रास. कन्या राशीच्या विद्यार्थ्यांनी नियमितता आणि अचूकता वाढवणे गरजेचे आहे. अभ्यासाच्या खोलीत पिवळ्या रंगाचा वापर करावा. तुळशीच्या झाडाजवळ दिवा लावावा. ओम नमः शिवाय या मंत्राचा रोज 11 वेळा जप करावा. तूळ रास. तूळ राशीच्या विद्यार्थ्यांनी मानसिक संतुलन राखणे गरजेचे असते. या विद्यार्थ्यांनी शुक्रवारी देवी लक्ष्मीच्या चरणावर गुलाबजल शिंपडावे. तसेच सोनेरी रंगाचे वस्त्र परिधान करावे आणि ओम शुक्राय नमः या मंत्राचा जप करावा. वृश्चिक रास. वृश्चिक राशीच्या विद्यार्थ्यांनी एकाग्रता वाढवणं गरजेचं आहे. या राशीच्या मुलांनी दर मंगळवारी हनुमान मंदिरात जाऊन तेलाचा दिवा लावावा. त्याचबरोबर लाल रंगाच्या वस्तू जवळ ठेवाव्यात. दररोज संध्याकाळी ओम अंगारकाय नमः या मंत्राचा जप करावा. धनुरास. धनुराशीच्या विद्यार्थ्यांनी विचारशीलता आणि सकारात्मकता वाढवणे गरजेचे आहे. यांनी गुरुवारी पिवळ्या रंगाच्या फुलांची माळ भगवान विष्णूंना अर्पण करावी. अभ्यास करताना पिवळ्या रंगाचा वापर करावा आणि ओम ब्रूम बृहस्पतये नमः या मंत्राचा जप करावा. मकर रास. मकर राशीच्या विद्यार्थ्यांना नियमितता आणि मेहनतीची आवश्यकता असते. या विद्यार्थ्यांनी शनिवारी काळ्या तिळाचं दान करावं. अभ्यास करताना लोखंडी स्टँडी लॅम्प वापरावा. दररोज संध्याकाळी ओम शनिश्चराय नमः या मंत्राचा जप करावा. कुंभरास. कुंभ राशीच्या विद्यार्थ्यांनी सर्जनशीलतेवर भर द्यायला पाहिजे. या विद्यार्थ्यांनी शनिवारी काळ्या कुंकवाचा टिळा लावावा. तसेच अभ्यास करताना निळ्या रंगाचा पेन वापरावा. दररोज संध्याकाळी ओम हुम शनिश्चराय नमः या मंत्राचा जप करावा. मीन रास. मीन राशीच्या विद्यार्थ्यांनी अध्यात्मावर भर द्यायला हवा. या मुलांनी गुरुवारी भगवान विष्णूंची पूजा करावी. अभ्यास करताना फक्त पांढऱ्या रंगाचा वापर करावा आणि दररोज सायंकाळी ओम नमो नारायणाय नमः या मंत्राचा जप करावा. यशस्वी होण्यासाठी राशीनुसार दिलेले हे उपाय तुमच्या आयुष्यात नक्कीच खूप महत्त्वाचे ठरू शकतील. पण लक्षात ठेवा, मेहनत ही यशाची गुरुकिल्ली आहे. जर हा व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक आणि शेअर जरूर करा आणि आमच्या Lokmat Bhakti चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका.